पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मित्रमंडळाचा विस्तार झाला. राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील बहात्तर जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या मंत्रिमंडळात सर्वच घटकांचा समावेश करण्यात आला आहे. त्यात मध्य प्रदेशातील टिकमगड येथील खासदार वीरेंद्र कुमार खटीक यांचाही समावेश आहे. वीरेंद्र कुमार त्यांच्या साध्या सरळ जीवनचर्यामुळे ओळखले जातात. सागर जिल्ह्यातील अतिसामान्य परिवारात सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न रोजी वीरेंद्र कुमार खटीक यांचा जन्म झाला. परंतु मेहनतीने त्यांनी सागर विद्यापीठातून डॉक्टरी मिळवली. शिक्षण करत असताना वीरेंद्र कुमार यांनी गाड्यांचे पंक्चर काढण्याचे काम केले. गाड्यांची रिपेरिंग त्यांनी केली. दिग्गज नेता असूनही आपल्या जुन्या स्कूटरवर सर्वसामान्य लोकांमध्ये जातात. यामुळे एकोणीसशे शहाण्णवमध्ये लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा यश मिळाल्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पंकज अहिरवार यांना चार लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभूत केले.